नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अकरावा वर्ग इतिहासाच्या सहाव्या प्रकरणाचा अभ्यास करणार आहोत, ज्याचं नाव आहे भारतातील दुसरे नागरीकरण. यामध्ये आपण दुसऱ्या नागरीकरणाची कशा पद्धतीनं सुरुवात झालेली होती याची चर्चा केलेली आहे. त्याचबरोबर महाजनपदाचे सविस्तर अध्ययन, सोळा महाजनपदं जे आहेत त्याच्या संदर्भात आपण चर्चा केलेली आहे. तर या घटकातला पुढचा जो भाग आहे तो म्हणजे महाजनपदांमधील राज्यव्यवस्था या श्रेणी व्यवस्था, यातील राज्यव्यवस्थेचा आपण या ठिकाणी आताच्या व्हिडिओमध्ये अभ्यास करणार आहोत. तर मागच्या पाठामध्ये आपण जशा पद्धतीनं जनपद किंवा जन किंवा गणराज्य याचा सविस्तर अभ्यास केलेला होता आणि त्या ठिकाणी राज्याची निर्मिती किंवा राजा हा कशा पद्धतीने निवडला जातो किंवा राजपद हे कशा पद्धतीनं तयार झालेलं आहे याची चर्चा केलेलीच होती. तरीही राज्याचे राज्यांचे प्रकार या ठिकाणी आजच्या ह्या राज्यव्यवस्थेच्या संदर्भात अभ्यास करत असताना आपल्याला दिसून येतात. त्यामध्ये राज्य, स्वराज्य, भौज्य आणि वैराज्य, महाराज्य, साम्राज्य आणि पारमेष्ठ्य असे या संज्ञा या वेगवेगळ्या ग्रंथांच्या माध्यमातून आपल्याला ह्या शब्दांचे उल्लेख आप पाहायला मिळतात. या सर्व संज्ञांचा नेमका अर्थ आपल्याला जरी सांगता येत नसला तरी एकंदरीत या सर्व शब्दांचा अर्थ एका विशिष्ट प्रदेशावर असणारं जे प्रभुत्व त्या व्यक्तीचं, त्याला आपण राज्य म्हणतो. जसं आपण आता आधुनिक भारतामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे राज्य जे आहेत, महाराष्ट्र राज्य, आंध्र प्रदेश, कर्नाटक राज्य, पंजाब, हरियाणा अशा प्रकारचे जे राज्य आहेत, अशा या स्वरूपाची संज्ञा, अशा स्वरूपाचा अर्थ आपण त्या कालखंडातल्या एका विशिष्ट प्रदेशाला म्हणू शकतो. त्या प्रदेशासाठी वेगवेगळ्या प्रदेश वेगवेगळ्या प्रकारचे शब्दप्रयोग वेगवेगळ्या पुस्तकांमध्ये आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. तर या सर्व संज्ञांचा विशेष आपल्याला कुठेही अर्थ जरी सांगता येत नसला तरी याचा एकंदरीत अर्थ तुम्ही आत्ता जसं आधुनिक कालखंडातल्या राज्यांसंदर्भात आपल्याला लावता येईल तो घेतला तरी चालेल. तर तर वेगवेगळ्या ग्रंथांचा जा जेव्हा आपण उल्लेख करत होतो ते शतपथ ब्राह्मण आणि कात्यायन स्त्रोतसूत्र या ग्रंथांमध्ये या वेगवेगळ्या संज्ञांचा किंवा नावांचा उल्लेख आलेला आहे. त्यानुसार राजसूय यज्ञ करणारा राजांचा अधिपती हा राजा असतो असं या ग्रंथांमध्ये सांगितलेलं आहे. समजून घ्या, राजसूय यज्ञ करणारा राज्याचा अधिपती म्हणजे त्या प्रदेशाचा प्रमुख अधिपती, त्याला आपण राजा असं म्हणतो. आणि त्यांच्या अधिपत्याखालील प्रदेश हे राज्य आहे. म्हणजे जसं आत्ताचा मुख्यमंत्री आणि त्याच्या नियंत्रणाखाली असणारं सगळं प्रदेश म्हणजे ते राज्य, अशा पद्धतीची ही त्या कालखंडातली संज्ञा आपण समजून घ्यायची आहे. राजाने वाजपेयी यज्ञ केल्यानंतर साम्राज्य या पदाची त्याला प्राप्ती होत असे. जसं आपण नंतरच्या काळामध्ये पाहतो की एक विशिष्ट विधी जेव्हा राजा करत होता तेव्हाच त्याला राजा म्हणून समाजामध्ये मान्यता मिळत होती. जसं राज्याभिषेक आपण जसं शिवाजी महाराजांच्या बाबतीत पाहतो की महाराजांचा जेव्हा राज्याभिषेक झाला तेव्हापासून इतर महाराजांचे शत्रू जे आहेत ते सुद्धा त्यांना राजा म्हणून मान्यता दिलेली होती. त्यांनी राजा त्यांना म्हटलेलं आहे आणि स सर्व समाजाला सुद्धा त्यांनी राजा ही उपाधी धारण केलेली आहे हे राज्याभिषेकानंतर कळालेलं होतं. तशाच पद्धतीने राजाने वाजपेयी यज्ञ केल्यानंतर तो साम्राज्य साम्राज्य या पदाशी त्याला प्राप्ती होत असेल किंवा तो राजा या पदावर त्याला बसता येत होते. तर त्या प्राप्तीनंतर अधिपत्याखालील त्याच्या राज्याला साम्राज्य असे म्हटले जात होते. म्हणजे तो सम्राट झालेला आहे आणि त्याच्या नेतृत्वाखालचं साम जे प्रदेश आहे त्याला आपण साम्राज्य असं म्हणू लागलेलो आहे. राजा हा नेहमीच रा साम्राज्य या श्रेष्ठ पदाचा अभिलाषी असे, म्हणजे सम्राट बनण्याच्या तो हमेशा प्रयत्नात असे. आणि राजा हे पद अर्थातच कनिष्ठ स्वरूपाचे असलेले आपल्याला पाहायला मिळते. तर राजा हा क्षत्रिय असणे अतिशय गरजेचे आहे. जसं आपण वैदिक कालखंडाचा अभ्यास करत असताना वर्णव्यवस्थेचा अभ्यास केलेला आहे. या वर्णव्यवस्थेच्या माध्यमातून समाज हा त्या कालखंडामध्ये चालत होता. जसं की ब्राह्मण, ब्राह्मणांचं काय काम होतं की ब्राह्मणांनी समाजाला मार्गदर्शन करण्याचं काम यांच्याकडे होतं. त्याचबरोबर लिखाण करण्याचं काम, अध्ययन करण्याचं काम या बाबतीत ब्राह्मणांकडे अधिकार देण्यात आलेले होते. त्यानंतर क्षत्रिय क्षत्रिय जे आहेत त्यांचं काम जे होतं ते समाजाचं संरक्षण करणे, युद्ध करणे या गोष्टींकडे त्यांना विशेष लक्ष द्यावं लागत होतं. त्यानंतर वैश्य हा शेतकरी वर्ग होता आणि व्यापारी वर्ग होता. आणि त्याचबरोबर च चौथा जो वर्ण होता तो म्हणजे शूद्र. या तीनही वर्गाची सेवा करण्यासाठी त्यांना काम करावं लागत होतं. अशा पद्धतीची आश्रमव्यवस्था वर सॉरी वर्णव्यवस्था या चार वर्णांच्या माध्यमातून समाजाची जी व्यवस्था चालत होती त्यामध्ये क्षत्रिय वर्ण हा अतिशय महत्त्वाचा मानला जात होता, जे की युद्धासाठी त्यांना परवानगी किंवा राजा बनण्यासाठी त्यांना परवानगी ही देण्यात आलेली होती. तशाच पद्धतीने या याला अपवादसुद्धा झालेला आहे, म्हणजे ब्राह्मण वर्गातून सुद्धा राजा हा तयार झालेला आहे हे हे सुद्धा आपल्याला या ठिकाणी सांगता येईल. आणि याचे संकेत जे आहेत वेगवेगळ्या पुस्तकांच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतात. राजपदे बहुधा वंश परंपरेने हिंदू व्यवस्थेमध्ये चालत आलेला आहे किंवा बौद्ध किंवा जैनांचा राजासुद्धा हा वंश परंपरेने चालत आलेला आहे. म्हणजे एखाद्या राजाचा मृत्यू झाल्यानंतर त्याचा मोठा मुलगा हा राजपदावर वंश परंपरेनेच येत होता, त्याला लोकसुद्धा बसवत होते. अशा पद्धतीची व्यवस्था ही राजाची चालत होती, हे आपल्याला या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. तर राजाची जी सर्वात श्रेष्ठ पत्नी आहे, म्हणजे अनेक राजांच्या बाबतीत आपण बघितलेलं आहे की त्यांना अनेक राण्या होत्या, अनेक पत्नी ज्या आहेत त्या आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत होत्या. तर राजाच्या सर्वात श्रेष्ठ पत्नीला विशेष अधिकार देण्यात येत होते आणि ती राजमहिषी म्हणून ओळखल्या जात होती. आणि राज्याभिषेकाच्या प्रसंगी राजाबरोबर तिलाही अभिषेक करण्याचा करण्याची सवलत मिळत असे किंवा पूजा अर्चेमध्ये ती सहभागी होत असे. सर्वात श्रेष्ठ पत्नी जी आहे, सर्वात मोठी पत्नी जी आहे तिला या यज्ञाच्या विधीच्या वेळी किंवा पूजेच्या वेळी राजासोबत त्या ठिकाणी विधीमध्ये किंवा पूजा पू पूजा करण्याचा अधिकार त्या ठिकाणी मिळत असे. ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची. तर सामर्थ्यशाली राजा त्यांचे सार्वभौमत्व सिद्ध करण्यासाठी अश्वमेध यज्ञ करत असे. अश्वमेध यज्ञ म्हणजे काय की एक गोष्ट लक्षात घ्या की एक अश्व म्हणजे घोडा, हा घोडा यज्ञ करून त्या ठिकाणाहून सोडला जात असे, ज्या ठिकाणी राजाची राजधानी आहे तिथून सोडला जात असे. आणि त्या तो घोडा जिथपर्यंत जाईल, ज्या प्रदेशामध्येही जाईल, तो प्रदेश या राजाच्या नियंत्रणाखाली येत असे. आणि जो शत्रू त्या घोड्याला, अश्वाला ज्या ठिकाणी अडवत होता त्या ठिकाणी त्या अश्वमेध करणाऱ्या राजामध्ये आणि अडवणाऱ्या राजामध्ये युद्ध हे होत असे. आणि त्या ठिकाणी त्या प्रदेशाचा मालक कोण हे त्यावरून ठरत होते. अशा पद्धतीचं. आणि नंतरच्या कालखंडामध्ये जेव्हा हे युद्ध होईल आणि पुन्हा त्या यज्ञामध्ये त्या घोड्याला आहुती देण्यात येत होती. अशा पद्धतीची व्यवस्था प्राचीन कालखंडामध्ये यज्ञांच्या बाबतीत आपल्याला सांगता येते. अभिषिक्त राजाचा तत्वतः त्याच्या प्रजेवर संपूर्ण अधिकार असे आणि प्रजेकडून किती कर वसूल करायचा हे सुद्धा राजा ठरवत असे. म्हणजे राज्य चालवण्यासाठी लोकांकडून कर घ्यावा लागत होता आणि त्याची निश्चिती जी आहे ते राजाच करत होता. त्याच्या राज्यातील कोणा कोणताही भूभाग इच्छेनुसार दान करण्याचा अधिकारसुद्धा त्याला होता. म्हणजे आपण अनेक उदाहरणे बघितलेली आहेत की मंदिरांना दान देणे किंवा एखाद्या महत्त्वाच्या काम करणाऱ्या व्यक्तीला एखादा जमीन दान देणे, राज्यासाठी मदत करणाऱ्या व्यक्तींना दान देणे, ब्राह्मणांना दान देणे, ह्या गोष्टीसुद्धा आपण आद वैदिक कालखंडामध्ये बघितलेल्या आहेत. तो सर्व अधिकार हा त्या राजपदावर असणाऱ्या व्यक्तीला असे. असे असले तरी राजाची सत्ता संपूर्ण अनियंत्रित नव्हती. म्हणजे राज्याकडे सगळे जरी अधिकार असले तरी सर्व काही अनियंत्रित तो कारभार करू शकत नव्हता. त्याच्यावर सुद्धा लोकांचं नियंत्रण होतं. त्याला पदावरून हटविण्याचा सुद्धा अधिकार हे लोक करत होते. त्याचबरोबर पुरोहित, सेनापत सेनानी, अमात्य, ग्रामणी इत्यादीच्या सल्ल्याने सुद्धा राजा हा राज्य करत होता. म्हणजे पुरोहित म्हणजे मार्गदर्शन करणारा त्याच्या मंत्रिमंडळातील एखादा व्यक्ती असू शकतो. सेनानी म्हणजे सैन्य व्यवस्था सांभाळणारा सैनिकाचा सगळ्यांचा प्रमुख. अमात्य, ग्रामणी, ग्रामणी म्हणजे ग्राम व्यवस्थेतून जो प्रमुख व्यक्ती म्हणून निवडला जातो त्याला आपण ग्रामणी म्हणतो. अशा ह्या वेगवेगळ्या लोकांच्या माध्यमातून राजा हा राज्य आपले चालवत असे. त्याखेरीज जनांची समिती किंवा परिषद भरत असे आणि त्यामध्ये समाजातील सर्वांना सहभागी होण्याचा हक्क हा त्या कालखंडात मिळत होता. समिती किंवा परिषदेत सर्वसामान्य जनांनी किंवा लोकांनी निर्णय घेऊन राजाला सत्तेवरून दूर केल्याची उदाहरणे आपल्याला आढळतात. म्हणजे लोकच राजाला राज्यावर बसूही शकतात आणि राज्याला राजाला पदावरून सुद्धा हटवू शकतात. अशा पद्धतीची व्यवस्था गणराज्याच्या बाबतीत आपण बघितलेली होती. राजाची निवडसुद्धा या ठिकाणी लोकांमधून केल्या जात होती. जो उत्कृष्ट व्यक्ती आहे, ज्याच्याकडे कौशल्य आहे, अशा व्यक्तींची निवड ही लोकांमधून केली जात होती. आणि एखादा अकुशल किंवा राज्यकारभार पाहण्यासाठी योग्य व्यक्ती नसेल किंवा अन्यायकारी अत्याचारी असेल तर त्याला पदावरून हटविण्याचा अधिकारसुद्धा लोकांना होता. आणि अशी उदाहरणे अनेक पुस्तकांच्या माध्यमातून आपल्याला वैदिक कालखंडातल्या पाहायला मिळतात. अशा पद्धतीची राज्यव्यवस्था जी आहे ती महाजनपदांच्या बाबतीत आपल्याला सांगता येते. आणि सर्वात श्रेष्ठ जे महाजनपद ठरलेलं होतं त्याचा आपण मागच्या वेळी उद्दे उल्लेख केलेला होता, चर्चा केलेली होती, ते म्हणजे मगध. आणि त्याचं रूपांतर नंतरच्या कालखंडामध्ये एका भव्य अशा साम्राज्यामध्ये झालेलं होतं, ते म्हणजे मौर्य साम्राज्य. याचा सविस्तरपणे आपण पुढच्या काही चॅप्टरमध्ये अभ्यास करणार आहोत. तुर्तास या ठिकाणी आपण हा छोटासा आजचा भाग बघितलेला आहे. पुढचा जो भाग आहे श्रेणी व्यवस्था, टप्प्याटप्प्याने आपण जाऊया. त्यासाठी मी छोटासाच आजचा हा भाग तुम्हाला समजून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुर्तास मी या ठिकाणी थांबतो. पुढचा भाग जो आहे पुढील व्हिडिओमध्ये आपण बघूया. धन्यवाद.